जय महाराष्ट्र मंडळी, मी स्वप्नील साळुंखे तुमचं सर्वांचं स्वागत करतो स्टुडिओ 1994वरती. कोकणाच्या स्वर्गीय प्रवासानंतर आपल्या मुंबई नगरीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी आज आलेलो आहोत लालबाग परळ चिंचपोकळीमध्ये. अर्थात लालबाग परळमध्ये गणेश उत्सव सुरू झाला की एक वेगळंच वातावरण असतं, एक वेगळीच हवा इकडे वाहत असते आणि याच हवेची जी झुळूक आहे ती घेण्यासाठी आज आपण इकडे आलेलो आहोत. आता गणेश उत्सवाचे अखेरचे दिवस उरलेले आहेत, तर तसेच आता काय चाललं आहे लालबागमध्ये, किती गर्दी आहे, कोणत्या कोणत्या गणेश मंडळाचं आपल्याला दर्शन करायला मिळतं आहे, हे सगळं आपण या व्लॉगमध्ये बघणार आहे. तर न थांबता आपण सुरू करूया या व्लॉगला. आणि आता आपण चाललेलो आहोत एक सुंदर असा गणपती, महागणपती. मुंबईमध्ये या गणपतीची एक वेगळी चर्चा आहे. म्हणजे हा गणपती जेव्हा बाहेर काढतात विसर्जनासाठी आणि जेव्हा आतमध्ये देखील आणतात तो एका विशिष्ट गॅपमधनं आणतात. तर तुम्ही ह्यांची जुन्या मूर्ती बघितली असेल, ही मूर्ती अतिशय खूप मोठी उंच असते, पण यावर्षी ही मूर्ती अतिशय छोटी करण्यात आलेली आहे आणि एक वेगळ्या रूपामध्ये आहे. तर चला मंडळी, आपण भेट देऊया काळा चौकीच्या महागणपतीला.
तर आमचे मित्र सागर सातपुते आपल्याला भेटलेले आहेत. तर आम्ही जातोय आता गणपती बघायला. सातपुते, तुम्ही येताय गणपती बघायला?
गणपती बघायला चाललाय तुम्ही?
हो.
बरं, तसं की आता आपल्याकडे वेळच वेळ आहे, तर हीच ती वेळ आणि हाच तो क्षण.
हा,
चला तर मग एक्सप्लोअर करूया आपल्या या मुंबईचे सगळे गणपती.
गणपती.
बोला गणपती.
मोरया रे.
तो गाईज, आमच्या सोबत राहा. जसं आम्ही हवेतून, म्हणजे हवा जशी आम्हाला लागते त्या हवेचा सुद्धा तुम्ही आस्वाद घ्या आणि आपण हळूहळू बाप्पांचं दर्शन घेणार आहोत. आपल्या मुंबईमध्ये सर्वात महत्वाचं मानले जाणारे गणपती आहेत, ते गणपती दाखवायचा प्रयत्न आम्ही तुम्हाला करणार आहोत. असंच आमच्या सोबत राहा.
गणपती आता आपला आहे
लाल लाल मैदान.
लाल मैदान.
मित्रांनो, आता आपण आहोत लाल मैदान सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. या ठिकाणी आणि इथे आपण बाप्पाची मूर्ती पाहणार आहोत.
पुढे पुढे पुढे.
चला पटापट आतमध्ये जाऊया, लाल मैदानाच्या गणरायाचं दर्शन घेऊया. आणि महत्वाची गोष्ट या
अरे welcome YouTube वाल्यांनो, लाल मैदानामध्ये चाललं ते आवडीने गणपती बघा. लाल मैदान गाजलेलं मंडळ आहे. त्यानंतर परळचं विघ्नहर्ता बघा, मुलांनी डेकोरेशन केलेलं आहे छान.
आणि
आणि लाल मैदानचं वैशिष्ट्य असं आहे का यांची पूजेची मूर्ती नसते, यांची उभीच मूर्ती असते. आणि दरवर्षी यांची मूर्ती एवढी सुरेख आणि सुंदर असते ना, दणदणीत असं वाटतं की बाप्पा बघूशी आनंद वाटतो. म्हणजे परळमध्ये आणि परळ ते लालबागमध्ये लालबागचा राजा, लाल मैदान, आणि मला वाटतं हे दोनच मंडळ आहे जी पूजेची मूर्ती आणत नाही. आणि म्हणून या मंडळाचं वैशिष्ट्य आहे की यांची मूर्ती खूप सुंदर असते. आणि ह्याच्यानंतर आमचंही मंडळ खूप सुरेख आणि सुंदर आहे, परळचा विघ्नहर्ता.
परळचा विघ्नहर्ता, मी
कृपया नक्कीच परळचा विघ्नहर्ता बघा. हीच माझी गणपती बाप्पाच्या प्रार्थना आहे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर चला मंडळी, आता आपण पुढे आतमध्ये जाऊया. आता दादाने आपल्याला खूप सुंदर माहिती दिली दोन्ही गणपतीची. आणि Actually behind the camera खूप मोठा माणूस आहे माझ्याबरोबर. हा कॅमेरा असा हवा आहे.
नाही नाही नाही.
तर माझ्याबरोबर सुप्रसिद्ध अभिनेते असे सागर सातपुते आहेत.
Hi guys, hi guys. नाही, मी अचानक भयानक यांना भेटलो, पण ठीक आहे. पण यांच्या ह्या दर्शनाच्या या वारीमध्ये मी सुद्धा सहभागी झालेलो आहे. सो मी स्वप्नील सोबत असणार आहे ह्या दर्शन वारीमध्ये आणि तुम्हाला सर्वांना खूप छान छान आम्ही गणेशोत्सव मंडळाची भेट करून देणार आहोत आणि खूप मजा येणार आहे या नाईटला. सगळेजण मिळून आम्ही फार असं धमाल करणार आहोत आज या रात्री.
आणि रात्री परळचा इच्छापूर्ती गणपती बाप्पा आणि लाल मैदान याचं अमृत महोत्सवी वर्ष आहे यावर्षी. अतिशय सुंदर असं दर्शन आम्हाला या गणरायाचं झालं. जसं त्या दादाने सांगितलं की इथे पूजेची मूर्ती नसते आणि खरंच इथे पूजेची मूर्ती नसते. मन भावूक करणारं ही गणरायाची मूर्ती होती आणि इकडचं डेकोरेशन तर अतिशय सुंदर होतं.
अजंठा वेरूळ लेणी होती आणि त्या लेण्यांमध्ये आपल्याला अष्टविनायकाचं दर्शन झालेलं आहे.
म्हणजे एका बाप्पाच्या जागेवरती संपूर्ण 8 गणपतींचं दर्शन आपल्याला इथे होत आहे. अष्टविनायकाचं दर्शन गणपतीमध्ये होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि इथे लाल मैदानामध्ये आपल्याला ही गोष्ट बघायला मिळाली आहे. कोविडचा काळ जेव्हा नसता तर इथे आत्ता आपल्याला खूप गर्दी मिळाली असती. इथे जेवण असतं, वेगवेगळ्या उपक्रम मंडळ करत असतं,
त्याचबरोबर ह्या बाप्पाला इच्छापूर्ती का म्हटलं जातं, कारण हा बाप्पा इच्छा आपली पूर्ण करतो, म्हणून या बाप्पाला इच्छापूर्ती गणेश म्हटलेलं आहे.
करतो. तर चला मंडळी, फटाफट आपण आपली गाडी काढूया आणि पुढचा गणपती आहे नरे पार्कचा राजा.
आपण आलेलो आहोत परळच्या राजाकडे. परळचा राजा म्हणजे नरे पार्कचा राजा. आणि तुम्हाला मूर्ती बघितल्यास आणि तुमचे डोळे टिपून जाणार आहेत. नक्कीच तुम्हाला फार आपल्या बाप्पाची मूर्ती आवडणार आहे. लवकर या माझ्यासोबत.
खूप सुंदर मूर्ती आहे परळच्या राजाची. अतिशय सुंदर अशा उंच मूर्त्या परळचा राजा नेहमी इकडे सादर करत असतात परळवाले. पण यावर्षी छोटी मूर्ती पण अतिशय सुबक अशी सुंदर मूर्ती आहे. तर आतमध्ये आपण दर्शनाला जाऊया मूर्तीच्या.
निघाले
आणि नरे पार्कचं मैदान, या मैदानामध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणात ही मोठी जत्रा भरली जाते.
लाडके माझे.
खूप असे मोठे मोठे जायंट व्हील्स पाळणे लावलेले असतात आणि आम्ही दरवर्षी इथे येऊन खूप मजा करतो. यावर्षी खरंच आम्ही ही मजा मिस करतोय. खूप म्हणजे परळच्या राजाचरणी पुन्हा एकदा हीच प्रार्थना आहे की बाप्पा लवकर या कोविडला घालव, पुन्हा आम्हाला ती लालबाग परळमधली मजा एन्जॉय करायची आहे. पुन्हा या परळच्या मैदानामध्ये आम्हाला येऊन त्या जायंट व्हीलमध्ये बसायचं आहे. अतिशय सुंदर असे जे इकडचे आम्हाला मोमेंट्स आहेत, आमचे जे क्षण आहेत ते एक बांधलेले इकडच्या मैदानाबरोबर आणि इकडच्या ज्या आमच्या मेमरीज आहेत त्या खूप आम्हाला जपलेल्या आहेत आणि त्यात आम्हाला पुढे अजून आम्हाला घ्यायच्या आहेत. तर फटाफट जाऊया, पुढच्या मंडळांना आपल्याला भेट द्यायची आहे. चला जुगजुग गाडी, गणपती
बोला गणपती बाप्पा.
मित्रांनो, यंदा आपण आता आहोत तेजुकायाच्या राजाजवळ आणि यंदाचं 55 वर्ष आहे.
वर्ष आहे.
आणि विशेष म्हणजे ह्या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की ही जी आपण बाप्पाची मूर्ती बघताय, ही बाप्पाची मूर्ती दरवर्षी इको फ्रेंडली असते आणि ही एकमेव आपल्या मुंबईतली अशी मूर्ती आहे जी आपल्या मुंबईकडे चेहरा करून विसर्जित केलेली जाते.
दररोज
तुम्ही मागच्या वर्षाची जर तेजुकायाच्या राजाच्या मूर्त्या बघाल तर एकंदरीत तुमच्या लक्षात येईल की
की अतिशय भव्य दिव्यता अशी ही मूर्ती जी कोविडच्या आधीची या बाप्पाची होती, 2019ची ती बाप्पाची मूर्ती होती. डोळे भरून पाहणारी अशी अव्यधव्य 2 टनाची ही बाप्पाची कागदाच्या लगद्यापासून बनवलेली ही मूर्ती होती. तसेच या वर्षीची मूर्ती ही ब्राह्मण रूपी आहे. अतिशय सुंदर देखावा देखील इथे उभारला आहे आणि हे मंडळ उत्तरोत्तर चांगलंच काम करतं. तर चला आपण पुढच्या मंडळाला भेट देऊया.
गणपती बाप्पा मोरया, विजय असो.
मोरया, तेजुकाईच्या राजाचा बंदरा सांग. आणि आपण आता लालबागमधील सगळ्यात महत्त्वाचा गणपती जो मानला जातो तो लालबागचा राजा, या लालबागच्या राजाच्या मेन गेटवरती आपण इथे आहोत. खूप खंत आहे की राजाचं दर्शन होऊ शकत नाही आहे.
आणि हाच तो गेट आहे जिथे अख्खा किचाट असतो, गजबजाट असतो, राजाचा जयघोष असतो. पण या ठिकाणी यावर्षी आपल्याला राजाचं दर्शन घेता येत नाही.
जयघोष असतो.
याचं दुःख होत आहे, पण आमच्या परीने आम्ही जितका प्रयत्न करतोय तितक्या परीने जितक्या जवळ तुम्हाला नेण्याचा प्रयत्न सुद्धा करतोय आम्ही.
आणि राजाचं लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, तर तुम्हाला आपण लाईव्ह व्हिडिओचे काही शॉर्ट्स याच्यामध्ये आपण ॲड करू, राजाचं दर्शन तुम्हाला देऊ. अतिशय सुंदर लालबागच्या राजाचं म्हणजे लालबाग अतिशय गजबजलेलं असतं, पण आता या कोविडच्या काळामध्ये लालबाग खूप शांत आहे. पण पुढच्या वर्षी नक्कीच हा कोरोना जाईल असं आपण लालबागच्या राजाच्या चरणी प्रार्थना करू आणि पुन्हा जल्लोषात आमचं लालबाग उठेल, पुन्हा त्यात सगळ्या आवाज, गोंगाटा, राजाचा जयघोष आम्हाला ऐकायला येईल.
प्रार्थना करूया.
तर आता आपण पुढच्या गणपतीकडे वळूया आणि आपली वारी पुढे चालू ठेवूया.
अरे ही शान कोणाची? लालबागच्या राजाची.
लालबागच्या राजाची. अरे आला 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 लालबागचा राजा आला.
लालबागचा राजा आला.
आम्हाला इकडे जाणवते जो नेहमीचा इकडे असलेला आवाज, गोंगाट राजाचा, आणि
या 10 दिवसामध्ये जो आवाज येतो आणि जो सर्वांना हवाहवासा वाटतो तो आवाज आम्ही मिस करतोय.
मिस करतो. आणि तो आवाज असा आहे की कुणाल घोसाळकर, कुणाल घोसाळकर, तुम्ही तुमच्या आईबरोबर लालबागच्या दर्शनाला आला होतात, कुठे असाल तर तुमची आई मदत कक्षेजवळ तुमची वाट बघत आहे, तरी लवकरात लवकर मंडप मेन गेट समोर या.
तो आवाज म्हणजे
<laughs> हा आवाज खूप मिस करतो, अस्मरणीय आवाज आहे हा.
हा आवाज आहे, मिस करतोय आम्ही,
आणि खूप मजा येते. आम्ही एक आमचे मुवमेंट्स असतात, तर आम्ही इकडे येऊन मित्रांची नावं बिवं सांगतो आणि त्यांना हे करतो की हा आलाय, त्याला हे करा.
कारण आम्ही फार ग्रुप्समध्ये येतो आणि आमची चुकामुक होते कधी कधी, कारण इथे जॅमर असतो त्यामुळे रेंजचा सुद्धा प्रॉब्लेम असतो.
हा प्रॉब्लेम होतो,
या गोष्टीमुळे आम्हाला ह्या मदत कक्षेचा खूप मोठा फायदा होतो.
फायदा होतो.
आणि लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ खरोखर भेट करून देण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील असते हे आपल्याला पाहायला मिळतं.
तर हा, आणि हे मंडळ खूप कार्यशील आहे आणि खूप मस्त चांगली चांगली कामं करतात. राजाची अभ्यासिका आहे, त्या अभ्यासिकेमधनं मी दरवर्षी पुस्तकं घेतलेली आहेत. राजाची अनेक खूप कामं आहेत राजाची, तर ते कोरोनाग्रस्तांना मदत असेल, कोल्हापूर, सांगली, सातारा, महाड, चिपळूण संपूर्ण या सर्वांना मदतीचं कार्य लालबागच्या राजाने केलेलं आहे. सतत लालबागचा राजा कार्यरत असतो आणि याविषयी म्हणजे त्यांच्या कार्याविषयी आपण काही जास्त म्हणजे बोलणं, जेवढं बोलू तितकं कमीच आहे. तर ही भयान शांतता आहे लालबागमधली सध्या तरी आपण बोलू शकतो, पण पुढच्या वर्षी नक्कीच ही शांतता गेलेली असेल. खाड्याचा गेट असेल, मेन गेट असेल किंवा चिवडा गल्लीतला गेट असेल, इकडनं लोकांची येणारी लगभग
आणि मुळात नवसाची रांग असेल.
रांग, हा यावर्षी मुळात नवसाची रांग आपण मिस करतोय. तर चला मंडळी, आपण पुढच्या गणपतीला जाऊया. शतकोत्तर द्वितीय वर्ष असणारा चिंतामणीला आपण आता भेट देणार आहोत. तर फटाफट आपण चिंतामणीच्या दर्शनाला निघूया. एक
आणि अखेर आता आपण आहोत चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ म्हणजेच आपल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या या ठिकाणी. आणि यंदा आपल्याला माहितीच असेल की चिंचपोकळीच्या चिंतामणीला बघण्यासाठी खूप गर्दी होत असते. मुंबईपेक्षा मुंबईच्या बाहेरून सुद्धा लोक चिंचपोकळीची मूर्ती बघण्यासाठी येतात, पण यंदा आपल्याला चिंचपोकळीचा चिंतामणी हा चांदीच्या रूपात पाहायला मिळणार आहे.
पाहायला मिळणार. आणि विठ्ठल रूपी आरस जी आहे ती इथे करण्यात आलेली आहे आणि सर्वात क्लोज शॉट आपल्याला चिंतामणीचे इथे मिळालेले आहेत. तर ते तुम्ही बघितलेत सगळे क्लोज शॉट चिंतामणीचे आणि खूप सुंदर मजा आली. सागरने देखील खूप साथ दिली मला या ब्लॉगच्या पूर्ण या सिरीजमध्ये, या गणेश उत्सवामध्ये आम्ही भेटत असतो दरवर्षी. यावर्षी आमची अचानक भयानक भेट होत असते आणि ही अचानक भयानक भेट झाली आमची.
आणि आमची नेहमी अचानक भयानक भेट होत असते
ही माऊलीची वारी, ही गणेशाची वारी आमची पार पडली. लालबाग परळमधले सगळे गणपती आम्ही बघितले. थोडीशी खंत राहिली की गणेश गल्लीचा राजा आम्हाला बघायला मिळाला नाही, तरी असं होणार नाही. आता आम्ही जाणार आहोत गणेश गल्लीमध्ये परत एकदा.
परत.
तर चला गणेश गल्लीला जाऊया, भेटूया गणेश गल्लीच्या राजाला.
बोला चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विजय असो.
विजय असो. आणि
फायनली ज्याची आपल्याला आतुरता होती त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत, म्हणजे मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि आपण क्षणाचाही विलंब न करणार कारण अगदी 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला दर्शन मिळणार आहे. त्यामुळे लवकर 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 आपण दर्शन करूया.
बोला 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 22 फूट वाले की, आणि बोला 22 फूट वाले की.
ये असं असं चालू चालू.
आता ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ती आपली इच्छा पूर्ण झालेली आहे, म्हणजे आपल्याला मुंबईच्या राजाचं दर्शन झालेलं आहे.
दर्शन झालेलं आहे
खूप धावपळ केली, खूप मेहनत केलेली आपण. या वर्षी आपण बघू शकता की बाप्पाची मूर्ती आपल्यापासून जरी दूर असली तरी आपली श्रद्धा तेवढीच मोठी आहे.
आणि तेवढीच आहे.
पण खूप आनंद होतोय गणेश गल्लीत येऊन मुंबईच्या राजाला पाहून.
मुंबईच्या राजाला पाहून, 22 फूटवाल्याला पाहून खूप मन भरलेलं आहे. आणि इथे या मंडळाचं वैशिष्ट्य आहे, विविध डेकोरेशन्स हे मंडळ करत असतं. या मैदानामध्ये खूप गर्दी असते, मागच्या साईडला संपूर्ण जत्रा भरलेली असते. यावर्षी हे कुठेतरी सुनं सुनं दिसतंय आपल्याला, ह्याची खंत आहे थोडी, पण पुढच्या वर्षी नक्कीच असेल.
हो
खूप मोठा जल्लोष असतो आणि मुंबईचा राजा हा जो आपला आहे गणेश गल्लीचा राजा, त्याच्या चरणी हीच पुन्हा एकदा आमची प्रार्थना आहे की लवकरात लवकर हा कोरोना सगळा निघून जाऊ दे, सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव.
हो,
आणि आमची वारी आता ही इथेच संपते आहे, तर कनेक्टेड राहा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, तसेच सागर मी तुला सांगतो आणि आपल्या सगळ्या सबस्क्रायबरांना पण सांगण्याची गोष्ट आहे, आपली 1K family complete झालेली आहे आता.
वा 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 वा. आणि मुंबईच्या राजाचरणी या सर्वांना बाप्पाचा आशीर्वाद मिळू दे आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा इतर तुमच्या फ्रेंड्स सर्कल्समध्ये किंवा तुमच्या फॅमिली सर्कल्समध्ये आम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी नक्की अपील करा.
अपील करा. सरा गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, विजय असो.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, मुंबईच्या राजाचा विजय असो.